नजीब खानाने मराठी कंपन्यांच्या हक्क व अधिकारांवर सुरा फिरवलाय. मराठी उद्योजकांना कामे मिळू नयेत म्हणून eknath shinde यांनी नरेंद्र मोदी यांची स्टार्टअप योजनाच धाब्यावर बसवून टाकली. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या व्यासपीठावरून eknath shinde यांना mahadji shinde यांच्या नावाचा पुरस्कार दिला गेलाय. पण साहित्य क्षेत्रात किंवा पत्रकारितेसारख्या लिखाण क्षेत्रात eknath shinde यांनी मुख्यमंत्री म्हणून काय योगदान दिलंय? नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज मी बोलणार आहे महाराष्ट्रातील आधुनिक नजीब खानाबद्दल, म्हणजेच eknath shinde यांच्याबद्दल. eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी मराठी माणसांचं कसं वाटोळं केलं आणि गुजराती मारवाड्यांसाठी कशी हजारो कोटी रुपयांची कामं दिली याची मी ही माहिती देणार आहे. या व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही आमचा लय भारी न्यूज हा यूट्यूब चॅनल फेसबुक व इंस्टाग्रामवर सबस्क्राईब व फॉलो करायला विसरू नका. मराठा साम्राज्यावर abdaliच्या रूपाने संकटाला आमंत्रण देणारा nazib khan तुम्हाला नक्कीच माहीत असेल. गेल्या 2 वर्षात मोदी शहा या परप्रांतीयांचं संकट महाराष्ट्रावर ओढवून घेणारे eknath shinde हे सुद्धा आधुनिक नजीब खानच आहेत. eknath shinde यांना sharad pawar यांच्या हस्ते mahadji shinde यांच्या नावाचा पुरस्कार देण्यात आलाय. या आधुनिक नजीबाला पुरस्कार देतानाचा सोहळा पाहताना स्वर्गातून mahadji shinde यांच्या डोळ्यातूनही पाणी आलं असेल. त्यांच्या मनात कालवाकालव झाली असेल. मराठा साम्राज्याची ढाल म्हणून आमच्या घराण्यातील डझनभर योद्ध्यांनी रक्त सांडलं, पण eknath shinde नावाच्या आधुनिक नजीबानं मात्र मराठी मातीशी द्रोह केलाय. या नजीबाचंही म्हणजेच एकनाथ शिंदेंचंही मुंडकं छाटलं पाहिजे अशीच भावना mahadji shinde यांनी स्वर्गातून व्यक्त केली असेल. शिंदे आडनावाला कलंक लावल्याचाही संताप mahadji shinde यांना आला असेल. eknath shinde म्हणजेच आधुनिक nazib khan किती ढोंगी आहेत हे पहा. एकनाथ शिंदेंवर पत्रकार Sanjay raut यांनी जोरदार ताशेरे ओढलेले आहेत. आपण हे ताशेरे सगळ्यांनीच बघितले. त्यावर eknath shinde म्हणतात की Sanjay raut यांनी mahadji shinde यांचा अपमान केलाय. अहो नजीब भाऊ, Sanjay राऊतांनी तुमचा जरूर अपमान केलाय, पण mahadji शिंदेचा मात्र Sanjay raut यांनी बिलकुल अपमान केलेला नाही. उलट तुमच्यासारख्या महाराष्ट्रद्रोही माणसाला पुरस्कार दिल्यामुळं तुमची उंची आणि mahadji shinde यांची उंची याबाबत तुलना होऊ लागली. ज्यांच्या हस्ते तुम्हाला पुरस्कार मिळाला त्या sharad pawar यांची उंची आणि तुमची उंची याबाबत सुद्धा लोक किमान चर्चा तरी करू लागलेत. त्यामुळं तुम्ही किती खुजे आहात, तुम्ही महादजी शिंदेच्या नावानं पुरस्कार घेण्याच्या कसे लायकीचे नाही आहात, sharad पवारांच्या हस्ते पुरस्कार घेण्याएवढी तुमची कशी लायकी नाही या चर्चेला तोंड फुटलंय. हे एका अर्थानं बरंच झालं. Sanjay राऊतांनी तुमच्यावर बॉम्ब टाकला हे सुद्धा चांगलंच झालंय. महादजी शिंदेच्या नावाने पुरस्कार घेण्याएवढा तुमच्याकडे कोणता चांगला गुण आहे हे तुम्ही स्वतः तुमच्याच तोंडानं सांगू शकाल का?
3 वर्षापूर्वी तुम्ही मुख्यमंत्री होऊ शकाल असं कुणाला तरी वाटलं होतं का? मुख्यमंत्री म्हणून तुमची कारकीर्द चांगली झाली असती तर मोदी शहांनी तुम्हाला परत मुख्यमंत्री बनवलं असतं ना. पण abdali नं जसं नजीब खानाला कामापुरतं वापरलं आणि नंतर फेकून दिलं, अगदी तसंच मोदी शहा यांनी सुद्धा तुम्हाला uddhav Thackeray यांचं सरकार पाडण्यापुरतं वापरलं आणि पुन्हा फेकून दिलं. मराठी माणसांची सत्ता संपवून टाकणं हा abdali चा हेतू होता. मोदी शहा यांचा सुद्धा तोच हेतू होता. काय हेतू होता? babasaheb Thackeray यांचा पक्ष संपवणं. बर, मुख्यमंत्री झाल्यानंतर eknath shinde यांनी काय केलं त्यावरही आपण प्रकाश टाकूयात. नगर विकास खातं असो, उद्योग खातं असो अथवा कुठलंही अन्य दुसरं खातं असो, eknath shinde यांच्या कार्यकाळात मंत्रालय म्हणजे गुजराती मारवाडी कंत्राटदारांनी महाराष्ट्राला लुटण्याचा केंद्रबिंदू झाला होता. अजूनही स्थिती तशीच आहे. एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात शेकडो हजारो कोटी रुपयांच्या निविदा काढण्यात आल्या. या निविदा जास्तीत जास्त गुजराती मारवाडी कंत्राटदारांच्या घशात घालण्याचा उद्योग शिंदे व त्यांच्या सरकारने केला. त्या पलीकडे कुण्या मराठी माणसाला कंत्राट द्यायचं असेल तर तो मनुष्य एकतर आपला बगलबच्चा असला पाहिजे किंवा सत्ताधारी पक्षाचा कार्यकर्ता किंवा लोकप्रतिनिधी वगैरे असला पाहिजे. अशाच लोकांना कंत्राटे देण्यात आली. एखाद्या नवतरुणाने नवीन कंपनी उघडली असेल तर त्याला पाठबळ द्यावं म्हणून एकनाथ शिंदेंनी कसलंही सहकार्य केलं नाही. बळ द्यायचं सोडाच, पण नव उद्योजकांचा हक्क सुद्धा या एकनाथ शिंदेंनी हिरावून घेण्याचं पाप केलंय. एकनाथ शिंदे यांनी इतकी पापं केलीत की त्यांना नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. नव उद्योजकांना बळ देण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्टार्टअप योजना अंमलात आणली. या योजनेअंतर्गत नोंदणी झालेल्या कंपन्यांना ठराविक रकमेपर्यंत कामे देणे बंधनकारक आहे. त्यानुसार महाराष्ट्रातील स्टार्टअप कंपन्यांना एकनाथ शिंदेंनी कामे द्यायला हवी होती, पण या नजीब खानाने मराठी कंपन्यांच्या हक्क व अधिकारांवर सुरा फिरवलाय. मराठी उद्योजकांना कामे मिळू नयेत म्हणून एकनाथ शिंदे यांनी नरेंद्र मोदी यांची स्टार्टअप योजनाच धाब्यावर बसवून टाकली. अखिल भारतीय साहित्य महामंडळाच्या व्यासपीठावरून एकनाथ शिंदे यांना mahadji shinde यांच्या नावाचा पुरस्कार दिला गेलाय. पण साहित्य क्षेत्रात किंवा पत्रकारितेसारख्या लिखाण क्षेत्रात एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून काय योगदान दिलंय? माहिती व जनसंपर्क विभागाच्या माध्यमातून शिंदे यांनी गेल्या 2.5 वर्षात हजारभर कोटी रुपयांची तरी टेंडर्स काढले असतील. मराठी भाषेतून क्रिएटिव्ह तयार करण्यासाठीची ही बहुतांश टेंडर्स असावीत किंवा होती. मराठी भाषेतून निर्माण झालेला हा छोटासा परंतु हजारभर कोटी रुपयांचा व्यवसाय सुद्धा गुजराती, मारवाडी व बगल बच्चांना देण्याचं काम एकनाथ शिंदे आणि त्यांच्या सरकारने त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात केलंय. मोठमोठाले पूल, इमारती, संगणकीकरण अशी बलाढ्य रकमेची बहुतांश कामे ही गुजराती मारवाड्यांसारख्या किंवा फिक्सर असलेल्या बगल बच्चांनाच दिली जातात. पण किमान मराठी भाषेतील कामं तरी मराठी लोकांना द्यायला हवीत ना. किमान या खात्यात तरी मराठी माणसांना तोंडी लावण्यापुरता हक्क टिकवून ठेवायला हवा होता. पण या मराठी भाषेशी निगडीत खात्यात सुद्धा गुजराती मारवाडी लोकांनाच कामे दिली जातात. मराठी नवउद्योजकांना जाणीवपूर्वक कामे मिळू नयेत म्हणून eknath shinde यांनी मराठी भाषेशी संबंधित माहिती व जनसंपर्क खात्यात परप्रांतीय IPS असलेल्या ब्रिजेश सिंग यांना आणून ठेवलंय. त्या भंपक ब्रिजेशने मराठी भाषक कामांचा मोठा बाजार मांडलाय. ही सगळी कामं गुजराती, मारवाडी आणि बगल बच्चे आणि चमचे यांनाच दिली गेलीत. त्यासाठी नरेंद्र मोदींच्या स्टार्टअप योजनेला सुद्धा तिलांजली देण्यात आली. आमची लय भारी कंपनी सुद्धा ही कामे मिळवण्यास पात्र आहे. सरकारी एम पॅनलवर सुद्धा आमच्या कंपनीची नोंद आहे. किंबहुना नरेंद्र मोदी यांच्या स्टार्टअप धोरणानुसार आमच्या किंवा आमच्यासारख्या इतर साऱ्या स्टार्टअप कंपन्यांना व्यवसाय देणे बंधनकारक आहे. परंतु माहिती व जनसंपर्क विभागात अशी कामे देण्यासाठी eknath shinde यांनी भ्रष्टाचाराची अशी काही बजबजपुरी करून ठेवली की सरळ मार्गी व कामात चोख असलेल्या कंपन्यांना या ठिकाणी कामे मिळू शकत नाहीत. इतकंच नव्हे तर या ठिकाणी चांगली कामे करू शकतील अशा कंपन्यांनी येऊच नये असे अलिखित धोरण आहे. तिथे हाजी हाजी करणाऱ्या, टक्केवारी देणाऱ्या ठेकेदारांचीच जास्त गरज आहे. शासनाच्या तिजोरीचा धुरळा उडाला तरी चालेल, पण आपली झोळी भरलीच पाहिजे असे धोरण शिंदे यांच्या मार्फत मंत्रालयातून निघणाऱ्या सगळ्याच ठेकेदारांसाठी राबवले गेले. मुंबई, ठाणे, पनवेल, मीरा भाईंदर येथील महापालिकांमधून निघणाऱ्या निविदांमध्येही पात्र कंत्राटदारांना निविदांमधून जबरदस्तीने बाहेर काढायचे, ते काम eknath shinde यांच्याच बगल बच्चांना दिलं जायचं. आता मराठी भाषेचा मुद्दा निघालाय म्हणून सांगतो. चर्नी रोड येथे मराठी भाषा भवन निर्माण करण्याचं काम uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना जोरात सुरू झालं होतं. पण eknath shinde यांनी मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर हे काम मुद्दामहून रखडवण्यात आलंय. या उलट uddhav Thackeray यांनी सुरू केलेल्या मरीन ड्राईव्ह ते वरळी या समुद्राखालील मार्गाचं काम जोरात चालवण्यात आलं, कारण या कामातून जास्त मलिदा मिळणार होता. जिथं मलिदा जास्त तिथं eknath shinde अग्रसर, अशी शिंदे म्हणजेच nazib खानाची ख्याती आहे.
मलिदा मिळवायचा असेल तर मराठी माणसांना लाताडलं पाहिजे आणि गुजरात्यांना जवळ केलं पाहिजे. हे या आधुनिक नजीब खानाचं तत्वज्ञान आहे. या आधुनिक नजीब खानानं आपल्या शिंदे आडनावाचा वापर करून mahadji shinde आणि आम्ही सातारचेच आहोत असं सांगायला सुरुवात केली. पण या साताऱ्यात हंबीरराव मोहिते, prataprao gujar, संताजी घोरपडे, बहिर्जी नाईक, राजाचे कुर्ले येथील भोसले घराणे अशी शिवरायांच्या मावळ्यांची कितीतरी दुर्लक्षित स्थळं आहेत. पण या स्थळांचा विकास करण्यासाठी eknath shinde यांनी स्वतःहून कसलंही पाऊल उचललं नाही. परंतु mahadji shinde यांच्या आडनावासोबत आपला स्वार्थ साधण्यासाठी eknath shinde बरीच धडपड करतायत. mahadji shinde यांचं पराक्रमी घराणं आणि eknath shinde यांचं मराठी द्वेष्ट धोरण यात जमीन आसमानचा फरक आहे. मराठी माणसांचं वाटोळं करण्यासाठी आणि परप्रांतीयांचं भलं करण्यासाठी एकनाथ शिंदेंनी आपली मुख्यमंत्रीपदाची 2.5 वर्षाची कारकीर्द दुष्कारणी लावली. महादजी शिंदेंच्या घराण्यातील अनेक पिढ्या महाराष्ट्र साम्राज्य वाचवण्यासाठी धारातीर्थी पडल्या. त्यामुळं mahadji shinde यांच्या नावाने eknath shinde यांना पुरस्कार देणं हा मराठी अस्मितेचा घोर अपमान आहे. eknath shinde हे मनुष्य मराठी माणसाचे दुश्मन आहेत. त्यामुळे त्यांची लवकर हकालपट्टी व्हावी हीच शिवरायांच्या चरणी प्रार्थना. धन्यवाद.